Hi friends, welcome my YouTube channel. कशा आहात मित्रांनो? मस्त मजा. तर स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा मी बसले आहे इकडे, खूप सारे प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे चॅनलला खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला टाकलेला नाही आहे. तर बघा पूर्ण जो रँक आहे तो पूर्णपणे डाऊन होऊन गेलेला आहे, तर त्यामुळे म्हटलं चला आज एक व्हिडिओ घेऊया. तर इकडे आहे मी, माझ्यासोबत आहे वेदांत आणि शंभू. तर बघा असंच ब- बसले होते निवांत येऊन, तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ घेऊया. पूर्ण चॅनलचा रँक जो आहे तो पूर्ण डाऊन झालेला आहे, कारण खूप दिवस झाले बघा व्हिडिओ टाकला नाही. आणि अं, शंभूनी केला आहे टकला, कारण आम्हाला होतं सुतक. सुतक स- संपल्यानंतर टकला करावाच लागतो. शंभू, कसं वाटतं टकला तुला?
नाही.
आवड आवडतो का टकला?
खरबुडा खरबुडा नाही. हा.
आवडतो?
हा. खरबुडा खरबुडा
मग इथून पुढे टकलाच करीत जाऊ आपण.
हा.
<laughs> वेदांत, तू करतो का नाही टकला?
तो तर लई करतो.
तर बघा गावाकडे आल्यानंतर यांना दोघांना खेळायला पाहिजे एकत्र सारखं. टायर घ्यायचा, टायर पाठीमागं पळतात. वेदांतला पण खूप मजा येते शंभू आला का, आणि शंभूला पण लईच मजा ना शंभू?
हा.
बरं, तुला वेदांतला भेटून कसं वाटलं?
चांगलं.
वेदांत संग खेळून किती कसं वाटलं?
चांगलं.
लय मजा येते का वेदांत संग खेळायला?
हा.
जरा मोठ्याने बोल ना, इकडे कॅमेऱ्यात ऐकायला गेलं पाहिजे ना. हा.
हा.
तर बघा आज आहे वेदांतला सुट्टी. आज कशाची सुट्टी आहे? दत्त जयंतीची. आज आहे दत्त जयंतीची. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे वेदांतला सुट्टी आणि आम्ही इकडे बसले आहे शेततळ्यावर. तर चला तुम्हाला शेततळ दाखवते. कंप्लीट झाला आहे, आता कागद टाकायचा बाकी आहे. तर चला शेततळ दाखवते.
पान कुठं टाकणार?
पाणी कागद टाकल्यावर टाकणार.
आता.
तर बघू शकता इकडे आहे शेततळ आणि साईडनं अशा काही सि- गोणी भरून ठेवल्या आहे सिमेंटच्या.
काय
तर काम एवढं, आई आवाज देते, लाईट आली. तर अं, बघा एवढं काही कंप्लीट झालं शेततळ. आणि हा जो कागद आहे तो आता तळ्यामध्ये आथरायचा आहे. साईडनं असं काही काम चालू आहे. इकडे आहे विहीर, विहिरीमध्ये आहे पाणी चालू. तळ्यामध्ये कागद टाकल्यानंतर तळ्यात सोडायचं आहे पाणी. फुल हे तळ फुल भरून ठेवायचं आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि पलीकडून आहे आमच्या नानांचं शेततळं, फुल भरून पाणी आहे बघा तळ्यामध्ये. त्या साईडला गेल्यावर दाखवते बघा.
बाबाचं आहे शेत ते खाली.
हे बाबाचं आहे, ते नानाचं आहे, नाना बाबाचं, बरोबर.
ते ते बाबाच्या बाबाचं आहे. बाबा आपल्या बाबाच्या भावाचं आहे.
ह्या साईडनं कमी हाईट आणि ह्या साईडनं जास्त हाईट आहे.
तर बघा इकडून सगळं काही उकरलं आहे आणि आता इकडं उकरायचं काम चालू आहे कागद टाकल्यानंतर पॅक करण्यासाठी. आणि इकडे आहे ही बोर. ह्या बोरीला खूप सारे बोर असतात, खूप गोड असतात खायला ह्या बोरीचे बोरं. पण आत्ता बोरं संपले आहेत जस्ट.
हा.
तर बघा असा काही आहे हा कागद, पूर्ण अडीच लाख किंमत आहे या कागदाची. तर असा काही इथे तळ्यामध्ये पसरून द्यायचा आहे बघा. कागद किती तापण है ना, तापतोय ना. तर हा कागद पसरवण्यासाठी वीस माणसांची गरज आहे. तर बघा तिकडं पाणी, तर बघू शकता इकडे नानाच्या शेततळ्यामध्ये फुल पाणी भरून आहे.
दादून भरते तरी पण.
हा, इकडे आहे नानाचं शेड. पाणी सोडलेलं आहे शेततळ्यामध्ये आता सध्या. शेततळ्यामध्ये सोडून शेततळ्यामधून तिकडं भरायला ठिबकसाठी चालू असतं.
काय करताय?
इथून घर एवढं जवळ आहे बघा. इकडे आहे नानाचं घर, इकडे आमचं, आणि इकडे आहे शाळा, पण झाडामधून दिसत नाहीये
हाय, माझा टायर.
हाय माझा टायर, हा वेदांचा टायर.
त्यांचा.
आम्ही खूप मजा करतो.
आम्ही टा हा तुम्ही खेळतात का नाही टायर ते युट्यूब वरती सांगा.
आम्ही टायर खेळून खूप मजा करतो. तुम्ही तुम्ही लहानपणी खेळत होते का नाही ते सांगा.
चला आता आम्ही तुम्हाला खेळून दाखवतो. चला टायर मागे असं पळतो, असं त्याला फिरवितो, दगडांमध्ये गेला तर आम्ही
तर बघा हे असे टायर खेळत असतात दोघं. सायकल झालं का टायर, टायर झालं का सायकल. वेदांत आपटू नको, वेदांत लागन बरं का.
सायकल
वेदांत
सायकल वरती वेदांत मला डबल सीट घेतो.
शंभू बोलतो सायकलवरती, वेदांत मला डबल शीट घेतो. वेदांत लागन असं येड्यासारखं नको करू, ठीक आहे. तर बघा असं काही एन्जॉय करत असतात दोघं पण. आणि मला वरून मी मग विचारतात की तुम्ही असं टायर खेळत होते का नाही ते पण सांगा. आम्ही खूप मजा करतो, बरोबर वेदांत?
ऐ! इकडे ये.
गेला तुम्ही.
Bye bye, tata, see you.
भेटू <laughs> भेटूया थोड्या वेळाने. शंभू गेला घरी, त्यामुळे वेदांतला करमना. तू पण जाणार
नाही.
नाही?